रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आज आपण सह्याद्री पर्वतरांगेच्या खजिन्यातनं आणले कॉकटेल भाजी. कॉकटेल भाजी म्हणजेच काय, तर आपण ज्या भाज्या सगळ्या पद्धतीच्या जो रानमेवा आहे त्या रानमेव्यातल्या ज्या प्रत्येक पद्धतीच्या भाज्या आपण आज काढायच्या आहेत आणि त्या सगळ्या काढून त्यांचा आपण कॉकटेल भाजी करायची आहे. एक कॉकटेल आपण भाजीचा बेत घातलेला आहे. हा जर अप्रतिम व्हिडिओ होणार आहे आणि असा जर व्हिडिओ आपल्याला बघायचा असेल तर चला तर आपण जाऊया भाज्या काढायला, कॉकटेल भाजी पार्टी. चला तर मग भाजी काढण्यासाठी आलेलो आहे. भाजी काढताना पाय पडणार होता सापावर, निघाला तो आता आतमध्ये. आज जो आपला कॉकटेल भाजीचा जो बेत आहे, कॉकटेल भाजीचा बेत, त्या कॉकटेल भाजीच्या बेतात आपल्याला काय घ्यायचं आहे, शेंडवेल घ्यायचा आहे. शेंडवेल बऱ्याचशा प्रकारचे असतात, 2-3 प्रकारचे शेंडवेलात सारखं खाण्यायोग्य जो आहे तो आपण आता काढायला लागलो आहे. कॉकटेल भाजीच्या बेतात आज आपलं शेंडवेल आहे. आपण सकाळीच शेंडवेल काढायला आलो आहे. तर आता आपल्याला ही भारंग आहे, ह्या भारंगीचं जी कवळी कवळी जी हे आलेली आहेत, अशी तुरे आलेली आहेत, पहिले लोक खुटून काढलेले आहेत त्याच्यातले, हे कवळे कवळे आपण तुरे घ्यायचे आहेत. आपल्याला आज कॉकटेल भाजीचा बेत करायचा आहे. तुरे काढायचे आहेत. आज आपण मिक्स भाजी करणार आहे. आलेले आहेत तुरेवाला आहे, तुरे आलेले आहे त्याचे. ही जी भारंग आहे, ही भारंगीची भाजी ला तुरे आलेली आहेत, खायला खूप चांगली लागते असे. तर आता आपण त्याच्यात थोडं टायकुळा पण टाकायचं आहे. टायकुळ्याची भाजी आपण आता इथं त्याच्यामध्ये मिक्स करायची, आपल्याला मिक्स करायचं आहे सगळं मिक्स भाजी. मिक्स भाजीचा स्वाद कसा लागतो हे आपण पाहू. आणि आज आपण कॉकटेल भाजी करणार आहे. तर टायकुळा पण घेतोय, टायकुळा पण आपल्याला चांगला कोवळा मिळाला आहे. आता आडाळा पण गावलेला आहे, आडाळ्याची भाजी सापडलेली आहे. याचा आडाळा आहे, त्याची कवळी कवळी ही काढून घ्यायची. आपल्याला आज कॉकटेल भाजीचा बेत करायचा आहे. हा आडाळा आहे, इथं सापडला आतमध्ये आहे, जरा व्यवस्थित काढूया हा आडाळा. तर आता आपल्याला पात्रीची भाजी पण काढून घेऊ. इथं आहे, याची मुळासकट काढून घ्यायची. इकडे मिळाली पात्रीची भाजी. ही अशी पात्र अगदी कवळी मिळाली आपल्याला, चांगली आहे, चांगल्या दर्जाची. आपल्याला आळू पण घ्यायचा आहे. आळू हे कापाळू आहे, आळू पण घ्यायचा आहे आपल्याला. हिरव्या देठाचं जे आळू असते ते ह्याला स्वादिष्ट असते आणि याला खाज कमी येते, घशाला खाज येत नाही याला. चला तर आता आपल्याला सापडला आहे उंदीर कान. उंदराच्या कानाची भाजी ही अशी उंदराच्या कानासारखी असते म्हणून त्याला उंदीर कान म्हणतात. तर ही उंदराच्या कानाची भाजी आपण आता तोडून घ्यायची आहे. आपल्याला कॉकटेल जी आपण भाजीपालाची जर कॉकटेल प्रकार करणार आहे त्याच्यासाठी ही आपण आता उंदीर कानाची पण काढलेली आहे, समप्रमाणात घ्यायची आहे सगळी. अजून इकडे मिळाली उंदीर कानाची भाजी. तर मी खोडून घेतली कवळी कवळी. चला अजून शोधूया. इथं सापडली. याला अशी वर आता तुरी यायला लागलीत, उंदीर कानाला अशी फुलं येतात, अगदी बघायला मिळतील तुम्हाला. अशी आता फुलं लागली ती. चला तर आता दुसरी भाजी शोधूया. पण आता काढून आणलेली आहे भाजी भारंग, टायकुळा, कुरडू, उंदराचा कान, मोराचा शेंडा, आडाळा, त्यानंतर पात्रीची भाजी. आता या सगळ्या भाज्या अजून त्याच्यात आहे आपण आणलेलं आळू. तर या सगळ्या भाज्यांचा आपण आता कॉकटेल पार्टी करायची आहे. त्याला कशा पद्धतीने ती कॉकटेल पार्टी करू, कशा पद्धतीची भाजी करायची त्याचा आपण आता चला करूया. चला अशी बारीक चिरून घ्यायची सगळी भाजी. चिरून घेतल्यानंतर आपण बघू पुढं काय करायचं ते. चला आता आपण याला धुवून घ्यायचं आहे. आपले आपण धुवून जरा घाण सगळी आपण पिळून घ्यायची. त्याच्यात बऱ्याचशा भाज्या असल्यामुळं याच्यामध्ये याला आपण काय करायचं आहे, उकडून घ्यायचं आहे. तर एकच प्रकारच्या भाज्या नसल्यामुळं त्याच्यात भारगीची भाजी आहे, त्यानंतर म्हणजे ज्या ठराविक भाज्या आहेत त्या उकडून घ्यायला लागतात. त्यामुळे आपण हे थोडंसं त्याला वाफ देऊन उकडून पाणी काढून टाकू याच्यातलं.
चला आपण आता गॅस चालू करू, उकडं ठेवू. उकडताना थोडं मीठ टाकू याच्यात, म्हणजे नंतर सगळीकडे मीठ टाकल्यामुळं मीठ बऱ्यापैकी गरजेनुसार टाकू, त्यामुळे त्याला सगळ्याला चव येते. आता हे उकडून घेतो तोपर्यंत. चला आता भाजी उकडली. आता उकडलेली भाजी काय करू आपण, गाळून घेऊ. पेस्टसाठी थोडी भाजी जी आपण फोडणी टाकणार आहे ती अशी मिक्सरला या छोट्या भांड्यात बारीक करून पेस्ट करून घ्यायची. गरजेनुसार तेल टाकून घ्यायचं आहे. थोडंच करायचं, थोडा कट करायचा. लसूण आणि कांदा टाकून घेतला. मग त्याच्यात मीठ टाकलेलं आहे, गरजेपुरतं नंतर टाकू मीठ. कांदा जरा भाजून घेऊ. मीठ टाकून घेऊ. गरजेपुरती चटणी, ती पेस्ट केलेली आहे ती पेस्ट टाकायची. गरजेनुसार थोडंसं आपण पाणी टाकून घ्यायचं आणि याला वाफेवर घ्यायचं. वाफेवर वाफ लागून थोडा गॅस कमी ठेवून ठेवून देऊ. चला आता बघू आपण पाणी आटले काय. मग वास आला, प्रश्न वाफ आली. छान वास आलाय. आता आपण याच्यात खोबरं टाकून घेऊ. गरजेनुसार भागानुसार टाकून घ्यायचं. चला तर हा मस्त खमंग वास आलाय. चला अगदी छान स्वादिष्ट झाली भाजी. बघू आता कशी टेस्ट झाली. थोडंसं खोबरं मिक्स करून घ्यायचं त्याच्यातनं, आपण बिर्याणी कशी घेतो तशी. आणि आता गॅस बंद करू.
आता झाकून ठेवू. अप्रतिम झाले. मीठ थोडंसं कमी पडले, मीठ आपण गरजेनुसार प्रत्येकाला लागतं, आम्हाला थोडं मीठ कमी लागतं. अप्रतिम भाजी झाली, छान कॉकटेल भाजी. हा जो सह्याद्री पर्वत रांगेतला जो काय खजिना आहे, त्याच्यात आपण बऱ्याचशा प्रकारच्या भाज्यांची मिक्स भाजी करून एक कॉकटेल भाजी केली, जी मिक्स भाजी आहे. अप्रतिम स्वाद आहे. हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला पुढच्या वेळेनंतर भेटू. धन्यवाद.